जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, येणारे पंतप्रधान पदाचे गणित वेगळे असेल. जर भारतीय जनता पार्टी 272च्या मॅजिक फिगरपर्यंत मोदी घेऊन गेले शकले नाहीत, तर भारतीय जनता पार्टी पंतप्रधान पदाचा उमेदवार बदलण्याच्या तयारीत आहे. त्याची काही कारणे काही जाणकारांनी, काही विश्लेषकांनी काढली आहेत, ती याप्रमाणे. त्यातलं पहिलं कारण, मोदी मूळच्या कार्यकर्ते व नेत्यांना किंमत देत नाहीत. दुसरं कारण, मोदींचा अहंकार वाढला आहे. तिसरं कारण, विविध पक्षातून आलेल्या नेत्यांनाच तिकीटं दिली जातात. आणि चौथं कारण आहे, भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते राजनाथ सिंह, शिवराज सिंह चौहान, नितीनजी गडकरी व योगी आदित्यनाथ यांना महत्त्वाच्या विषयात कुठेही मान सन्मान दिला जात नाही किंवा त्यांची मते विचारात घेतली जात नाही. यानंतर पाचवं कारण असं आहे की सरसंघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्या समाधीस्थळी पंतप्रधान नरेंद्र मोदी एकदाही गेलेले नाही. त्यानंतर सहावं कारण, मध्य प्रदेशामध्ये शिवराज सिंह चौहान मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार असताना त्यांनी मॅजिक फिगरपेक्षा कितीतरी पटीने जास्त मतदान करून निवडणुका पूर्ण बहुमतानिशी जिंकल्या असताना त्यांना मुख्यमंत्रीपदावरून डावलणे. आणि सातवं कारण, राजस्थानमध्ये वसुंधरा राजे यांनासुद्धा बाजूला सारणे. त्यानंतर आठवं कारण, जे की संघाच्या पचनी पडलं नाही, ते म्हणजे भ्रष्टाचारी लोकांना आपल्या पक्षात घेणं व उमेदवारी देणं हेही संघाला आवडलेलं नाही. त्यानंतर संघानं एक सूचना केली होती, जे की भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष JP Nadda यांना संदेशाद्वारेही कळवलं होतं की तुम्ही ज्या ज्यावेळी राज्यपाल निवडता त्या त्यावेळी भाजपमधीलच जुने जाणते निष्ठावान असे राज्यपाल तुम्ही नेमावे, पण त्याकडेही नरेंद्रभाई मोदी यांनी लक्ष दिलेलं नाही.
त्यामुळं नागपूरच्या हालचाली वाढल्या आहेत आणि आता भारतीय जनता पार्टी जर 270-72च्या जवळ गेली नाही, मोदी तिथपर्यंत नेऊन तिला पोहोचू शकले नाहीत, तर मोदींची पंतप्रधानपदी वर्णी लागणार नाही. त्यासाठी नवीन 4 नावांचा विचार सुरू आहे. त्यामध्ये प्रामुख्याने राजनाथ सिंह, शिवराज सिंह चौहान, योगी आदित्यनाथ आणि नितीनजी गडकरी या नावाचा समावेश आहे. मित्र हो, ही सर्व माहिती राजकीय विश्लेषक, जाणकार आणि मीडिया आणि पेपर यामधून प्रसिद्ध झालेली आहे. त्या तत्वावर मी हे सांगत आहे. माझ्याकडे काही स्वतःचा अंदाज नाही. बाहेरून मी स्वतः हे वाचलं आहे, मीडियामधून ऐकलं आहे, त्यावर तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. यावर तुम्हाला काय वाटलं ते मला कमेंट करून कळवा. पटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ.